युरियाचा तुम्ही वापर ज्यावेळेस केला तर मला काय बदल दिसतो तुम्हाला? काळुकी येते आपल्याला, लई दिसाय भारी वाटतं.
डोळ्यांना भारी दिसते.
लोक विचारणार आपल्याला, लय काळुकी आली बा, काय टाकलं रे? युरिया टाकला. मग तो पण जाऊन युरिया टाकून टाकतो. तुम्हाला सांग, पण तिथं म्हणजे आता तिच्यावरती आपण जगतोय का नाही, तर ते पाण्याची क्वालिटी सुधारायचं काम करतोय. मग तुम्ही फवारणी करत असताना नाही का, पाण्याचं औषध सोडत असताना प्रत्येक ठिकाणी तुम्ही हे वापरायचं. पण आम्ही सुरुवात काय करतो बियापासून. आता माती आपल्या शेतामध्ये समजा 10, 20, 30, 40 फूट खाली मुरुम आहे, हा मग 1000 टन माती एकरामध्ये, 1000-1200 टन. आता एवढी माती आपण मागच्या 50, 60, 70 वर्षात खराब करत चाललोय. ती काय कुठं तरी जादूच्या कांडीसारखी एका वर्षात नीट होणार आहे का? पण आपल्याला पीक तर फेल करून जमल का? पीक तर चांगलं आलं पाहिजे. म्हणून आपण काय करतो की ही सनस्टिक, ही पावडर ही दिल्यामुळे काय होतं, जिथं जिथं बी पडणार आहे का ते बियाच्या आजूबाजूची जागा सगळी नीट करते ती, मग तिथली माती सुधारते. मग तिथली जरी सुधारली ते पिकापुरतं तेवढं फायदे झाला ना आपल्या. येते लक्षात? हा मुद्दा इथं केला. हे मागाशी तुम्हाला जे गाठी बोललो का नाही, मुलांना गाठी असतात, तर त्या गाठींचं जे जे त्याच्यामध्ये जे जीवाणू असतात का ते आपण ह्या बाटलीत घेतले. आणि हे जीवाणू आपण ज्यावेळेस तिथं बी पेरताना हे बियाला चोलतो, जसं आता हे आपण कसं हातारले असं आपण पिशवी हातरायची, त्याच्यात बी टाकायचं, बी टाकून ही पावडर वाटायची, ही दोन्ही वाटायचं त्याच्यावर जुनीसारखं दोन्ही बाजूने डबल असं थोडं हलवलं की ते सगळ्याला चांगलं काळं काळं हे हे काळी पावडर आहे ना, ते चांगलंच मिक्स होतं सगळं चांगलं. आणि रात्रभर सुकवायचं, फॅनवर सुकवा किंवा कसं तुमच्या ह्याने, उन्हाला काय ठेवायचं नाही ते, पण सुकून दुसऱ्या दिवशी पेरणी करा. भले तुम्ही 2 एकर, 5 एकर, 10 एकर काय तुमचं क्षेत्र असेल ना, केलं ना, मग काय फायदा झाला तुम्हाला?
केलं ना आम्ही गेल्या वर्षी उडदाला. हा,
झाला का फायदा?
आवरेज दिलं ना उडदा.
मग झालं नाही तर कसं आहे, पण ती एक जरा कमी उगल्यामुळं मोडून.
10 किलो म्हणजे 10 क्विंटल झाला आपला.
10.
10 क्विंटल.
10 क्विंटलच्या वर.
मग अजून किती व्हायला पाहिजे?
हो.
त्याचं
आवरेज भरपूर.
आणि गहू पण असं टोकन आता.
आवरेज आहे काय करा नाही का? हो, आवरेज त्याचं काय आवरेज आहे काय?
अहो, इथं 20च गुंठ्याला मी ते सॉइल केअर
नाही नाही,
हे झालं ना.
वापरलं पाण्यातून एकदाच, फवारणी सुद्धा नाही.
पण ते गहू आहे ना, गव्हाला जाडी पण आहे अशी,
हा
इथं 20 गुंठ्यात खात बसली होती गावाची
त्याला जाडी पण आहे अशी,
हा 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 हा
एकदम.
असं बारीक नाही असा, पण जाडी पण आहे त्याला.
होय. हा हा हा
जाडे पण होते गव्हाला चांगले.
हा,
फुटवा वाढला होता का भाऊ?
फुटवाले.
हा, नेहमीपेक्षा?
परत युरिया टाकला नाही आमच्या अजिबात नाही.
काय होतंय, आपण शेती आहे ना, तुम्हाला सांगतो एक, आज आपण मी ती सगळ्याकडे शेती करून पाहिली, माहीत का
फक्त कसं माहित आहे का, हे घाबरतो कसा गेला माहित आहे का? माहिती नाही ना,
हा
खत कोणी नसतील वापरले यांना, तर माझे बिल दाखील, एक
सवय नाही त्याची, असं आहे. बाकी काहीच नाही.
हे माहिती त्यासाठीच माहिती देते
एक कांद्याचा ढोस 17 आणि 18 हजाराचा आहे.
तुम्ही त्यावेळेस
मी प्रत्येकाला यांना फोन करतो, हे
मी 3
म्हणलात हा.
हे औषध काय करायचं बाबा, हे औषध काय करायचं आपल्याला, मी यांना
वर्ष 3 दुकानदार बदलले. मानूरचं खातं बंद केलं, नंतर
आता ह्यो
फोन करतो.
टाकळीचं केलं, नंतर ह्यो चिंचपूरचं केलं,
ह्यो बिचारा इथं आमच्या बाजूला होता दिलीपराव,
हा.
आज नंतर ह्यो आपला पातळीचा शिंदे म्हणून त्याच्याकडून ह्या कांदा लावला 2 एकर, तरी मला आवरेज नाही निघलं.
तो म्हणला तुम्ही देता ते आम्ही घेऊ बुवा. म्हणजे त्यांनी काय चौकशा नाही केल्या, म्हणला ठीक आहे बुवा. त्याला बी अनुभव आला ना, इतकं दाट असून का ना आपल्याला आवरेज दिलं
प्रॉब्लेम बाजूलाच राहिला, <laughs> धंदा झाला त्यांचा.
म्हणून मी एक विचार केला, माझा खताचा खर्च किती झाला असेल आपल्या 1.5 एकरला?
1.5 एकराला
तुम्हाला बिलं दाखवतो, माझ्याकडे बिलं येतं. खतं कोणचे कोणचे वापरले आता तुम्ही त्यातलीच आहेत.
आता हे जैविक आहे ना, हे राजमिका बी जैविक आहे ना, राजमिका.
जैविक सगळे सगळे सगळे. हा हा
ते काय झालं, आपल्याला त्यातला अनुभव नाही.
ते आता सोयाबीनला काय केलं मी, सोयाबीनला बीज प्रक्रिया केली, त्याची केली
राजू,
हा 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 हा.
आणि त्यानंतर पेरलं नंतर मी.
ट्रॅक्टर खाली जायचं जाऊन.
बर बर बर.
सारखंच आहे ना हे पण ते.
चांगलं झालं असेल ना, चांगलं झालं असेल.
हा नाही, आता आता पेरलंय ते माहिती.
पेरलंय का आता?
हा पेरलं
अलीकडून घ्या,
हा हा.
आता पेरलं.
आपला इकडे लाव.
रायझा मायकामध्ये जे कंटेंट आहे ना त्याच्यापेक्षा बी अजून ॲडिशनल
हा हा जास्त
काढू का
चांगले आपण जास्त आहे, जास्त आहे त्याच्यात.
कंटिन्यू. हो ते हे किती ते 400 रुपयाला भेटले, हे कितीला आहे?
पलीकडून नळी काढू.
ते किती आहे पण क्वांटिटी किती आहे?
100 ग्रॅम.
100 ग्रॅम 400 रुपयाला, म्हणजे 1 किलो कितीला झालं?
हा
अरे इकडे ये, ऐकून घे.
1 किलो
4000. 4000 झालं.
पेरता येईल.
4000. हा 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 असं आहे का?
आपलं 1 किलो आहे, MRP 1100 आहे, पण त्याच्यापेक्षा स्वस्त पण आहे आणि अजून एक्स्ट्रा पण आहे.
अच्छा अच्छा. हो
हा फायदा आहे आपला.
3000चं बी आणलं आणि 400 रुपयाचं राजमिका घेतलं, बीज प्रक्रिया केली, नंतर पेरलं मग.
आपण काय करतो, ही जी 1 किलो द्यायचा उद्देश काय माहिती आहे का?
हो हो
तुम्ही आता 100 ग्रॅम वापरता, त्याचा रिझल्ट दिसणार तुम्हाला, नाही असं नाही, पण आपण त्याच्यापेक्षा बी जास्त क्वांटिटी देतोय, डायरेक्ट बियाला देतोय.
हा हो हो.
म्हणून तुम्ही रासायनिकला जरी बायपास केलं तरी सुद्धा तिथं पीक चांगल्यापैकी निघतंय. असे
ए कांद्यावाला बघ.
आता पुढच्या वेळेस काय मला लागेल मग आता मग ती मर लोक लागू नये म्हणून काय करावं लागेल मग आता
ती बीज प्रक्रिया करायची समजा सर.
बीज प्रक्रियामध्ये कधी आता पेरतानीच म्हणताय ना,
सोयाबीनला? आता नाही पेरलं आता.
हा.
पेरलेलं आहे.
हा आता नंतर वाढ झाल्यानंतर मग
हा मग आता तो
तू मागून आला मग
काय करावं लागेल मग?
हा मग ज्यावेळेस वाढ होणार आहे, तुम्ही ज्यावेळेस पहिला डोस टाकणार आहे
तू मध्ये जागा बस.
हा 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 हा
किंवा पहिली फवारणी करणार आहे, त्यावेळेस पावसाचं वातावरण असेल तर त्या ह्याच्यात तुम्ही हे सनगार्ड आहे बघा आपलं, सॉरी सन कंट्रोल हे फवारणीमध्ये हे वापरायचं.
सनगार्ड. हो चालतं चालतं.
पाऊस जर उभा चालू असेल आणि अशा केसमध्ये तुम्ही हे बी घेऊ शकताय, पण हे काय आहे, हे पानावर नाही राहिलं पाहिजे, खाली धुवून गेलं पाहिजे, कारण ह्याचं काम मातीत खाली आहे.
हा हा खाली धुवून गेलं पाहिजे. हो हो.
हम्म.
आणि हे जे काय आहे ना, हे मातीत बी काम करते, पानावर बी काम करते, हे मुलीला बी काम करते, कारण जिथे जिथं बुरशी वाढणार आहे तिथं कंपल्सरी याचा स्प्रे देतो आपण.
पाडा पडलं
आता एक टब घेतला समजा, त्याच्यात 2 किलो कांद्याचं बी टाकलं आणि ते अर्धा किलोचा सॉईल केअरचा पुडा त्याच्यामध्ये सोडला आणि ते दुसरं ते फक्त असं कालून घ्यायचं ना फक्त, आणि तेवढं रात्रभर सुकायला.
हा हा काय करायचं, गमेल्याच करण्यापेक्षा पिशवी करायचं, ती सुती पिशवी आपली पोत्याची पिशवी असते ना,
हाताळायचं नाही, हाताळायचं नाही.
हम्म.
त्याच्यावर करायचं गोलपाटावर.
काय होत नाही यार राजू, आता ते
काय करायचं,
असं बघ,
आम्ही ट्रॅक्टर नाही मिळाला आमचं
पंचे घासा मध्ये बी टाकायचं, सगळं टाक कालायचं, खालीवर करायचं.
2 किलो आहे ना, असं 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 मांडायचं, त्याच्यात 2 किलो टाकायचं बरं का बी, आणि ते सॉइल केअर तोडायचं, त्याचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणात टाकायचं, ते सांगते तसं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते सनस्टिक हे सगळं काय जे सांगते
आधी बी टाकायचं आणि त्याच्यावर टाकायचं आणि खालीवर करायचं.
दोन्ही सारखं.
जेवढं तेवढं टाकायचं, प्रमाणात टाकायचं, ते जास्त ओलं नाही करायचं.
हा
म्हणजे त्याला असं सगळ्याला पोहोचून असं बुवा त्याची क्रिया. आणि मग असं करायचं, एक जणांनी कुठं धरायचं, एक जणांनी असं करायचं, ह्या पद्धतीने ते खालवर करायचे. नाही तर आपण काय करतो, खालवर करायचे, खालवर करायचे,
हात
आता चोळाचं नाही,
त्याचे सालटे काढून टाकतो सगळे,
लावायचं ना त्याला. हा
चोळाचं नाही का?
त्याचे सालटे नाही निघले पाहिजे.
बरोबर आहे.
आपण जर खालवर करीत तर असं करायचं की याच्या ह्याच पद्धतीने करायचं,
ते बियात गेले बराबर चिकटत ते.
हा
त्याचे सालटे निघले का त्याचे कमजोर होतं ना बी, सालटे नाही काढायचे त्याचे.
बरोबर आहे.
आता 8 लिटरचा पंप आहे माझा, मग हे किती वापरायचं आळीसाठी मकाला?
मकाला तुम्ही लहान मका असताना जर स्प्रे घेतला ना तर साधारण 18 ते
हा
इकडे नाही,
54
सगळ्या
हे कुठं ते मावा खायला
लिटरला 3 मिली 4 मिली प्रमाण असतं, 3 ते 4 मिली एका लिटर पाण्याला.
3 ते 4 एका लिटर.
मग आता 18 लिटरला यायचं, 18 त्रिक 54 किंवा 18 चौक 72, म्हणजे समजा 50 ते 60
बरोबर. बरं,
60 मिली पकडा ॲव्हरेज, 60 मिली ॲव्हरेज.
मिली, 60 मिली भरपूर होते एव्हरेज 60 मिली.
चालेल चालेल.
हां,
60 मिली आहे आणि
हे 20-20 मिली वापरायचं पंपाला, 20 मिली
हे बाकी दुसरं काय ते दोन्ही दोन्ही एकत्र.
हा एकत्र.
दोन्ही एकत्र वापरायचं.
आपल्याकडे ते वापरायचं.
नाव काय त्यांचं दोघांचं?
हे सनस्टिक आणि हे सन प्रोटेक्टर.
हा, सन प्रोटेक्ट.
आपल्याकडे पुस्तक आहे, प्रत्येक पिकावर काय वापरायचं, किती
हा हा, माहिती आहे ना मला. हो, बघितलं ना मी.
ते तर शिकलेलं आहे आनंद भाऊ
प्रमाणात, किती मिली, सगळ्या
नाही नाही,
वाचून
बायोचार्ट आहे आपल्याकडे.
बघितलेलं आहे मी.
हा
त्यांची लिस्टच आहे त्यांची.
त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस औषध घेणार का त्यावेळेस त्याच पद्धतीने तुम्हाला सांगण्यात येईल,
हो हो हो, चालतंय चालतंय.
त्याच्यात दिलेलंच राहतं ना, इतकं वापर तितकं
त्याच्यात काही बदल होणार नाही. हा,
हो हो, बरोबर.
वापर करायचं.
सगळं आहे डिटेल आपल्याकडं.
हो हो.
आणि आपण जास्त वापरायचं नाही, जे कंपनी सांगेल तेच वापर.
तुम्ही कुठल्या डॉक्टरला विचारा शेतीच्या, कुठल्या विद्यापीठाला विचारा, ती एकच सांगते सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे. महाराज सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे. एक आपल्याकडे एक बॉटल आहे. आता सगळ्यांना काही तेवढे शेणखत
महाराज
उपलब्ध नाही, नाही का? पण सेंद्रिय कर्बामध्ये सगळे उत्तर आहेत. सेंद्रिय कर्बाकडे सगळे उत्तर आहेत का?
अरे हे काय, हे झाड वाढ नाही पण ते जागेवर त्याला वर काढ्या आल्या का वाळाच्या. आता ह्याच्यात काय कमजोर आहे त्याच्यात आता ती कोणती खतं वापर आपण तर लागेल ती वापरून पाहिजे, त्याचा काही रिझल्ट भेटला नाही.
बोला आता, काय म्हणतो
बघ आता हे बघ, हे एक झाड कसं झालं, वाळून गेलं ते. निम हिरं निम राहिलं. आपल्या देवरायला भरपूर बाग येतो काढू नातेवाईक. तर तुम्ही दोन गेल्या वर्षी बरेच झाले ते तुम्हाला
त्याची क्रिया
हा,
फोटो दाखवतो, माझ्याकडे फोटो.
होण्याच्या अगोदर ते विचारते तर आपण काय क्रिया केली पाहिजे.
पिवळे पडण्याचे दोनच कारण असतात. दोन कारण कुठली? एक म्हणजे तिथं अन्नद्रव्यांची कमतरता झाली, बरोबर का? त्याने एक पिवळं पडतं. आणि दुसरं कारण म्हणजे बुरशीच्या कमतरतेमुळे पिवळं पडतं. म्हणजे हे बुरशीचा अटॅक झाला तिथं, तर हे दोनच कारण आहेत पिवळे पडायला खरी मेन.
सही हे घेऊन
साहित्य या प्लेटमध्ये घ्या बरं तुम्ही.
ज्यावेळेस आपण शेणखत वापरणार आहे ना चांगलं कुजलेलं, आणि तुम्ही जे खतांचे डोस टाकले त्याच्यात आपण मायक्रोन्युट्रिएंट वापरतो, बरोबर, NPK वापरतो, कॅल्शियम मॅग्नेशियम गंधक, हे सगळे घटक आपण वापरलेले आहेत. तिथं जर तुमचा सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपण या शेणखताच्या माध्यमातून वाढवलं, तर दिलेली खतं सगळे पीक घेते खालून. आणि हे कधी पण लक्षात ठेवा.
आता तुम्ही माती आणलेली का? हा, त्यांची ताब्यात द्यायची, ते रिपोर्ट बरोबर डिटेल काढ.
काय होतं ऐन टायमिंगला बा नेमकं.
तेव्हा पाणी नसलं का कमी पडलं पडत.
हो.
म्हणलं माल नाही पुरवते.
किंवा तुम्ही जे खड्डे घेतले तर तिथं आपल्याला शेणखत किंवा नाही का आता आधीची कुठली पिकं घेतल्या त्याला कुठलं खत वापरलंय, नाही वापरलं, किती प्रमाणात वापरलंय, ह्याच्यासाठी अगोदरपासूनच तिथं थोडी थोडी आता काही रोपांना काही जास्त खत लगेच लागत नाही, बरोबर ना? आपण जसं पुढं बाहेर धरणार आहे त्या टायमिंगला आपण तिथं तसा.